माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, 12 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, राष्ट्रपती या सर्वांना, सामान्य कार्यकर्ते यांना माझं जे ज्ञान आहे, जी काही माझी अक्कल आहे, जे नॉलेज आहे, जी मला प्रेरणा होते देशहितासाठी, समाजहितासाठी, कोणाच्या व्यक्तिविरुद्ध नाही, ती मी इनपुट्स त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांना, पक्ष राजकारण नाही, ते दिलेले आहेत. सामान्य माणसांना पण दिलेले आहेत. मला स्वतःला येणारे धोके पण मी सांगितलेले आहेत लोकांना, माझ्या बायकोला पण मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता मी आजपासून काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे ज्या तुमच्या हितासाठी आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी आहेत आणि काही सामान्य लोक आहेत की ज्यांच्या जीवाला धोका आहे. आणि हे इशारे नाही आहेत, कॉशन नाही आहे, हे फोरकास्ट आहेत, असेसमेंट आहेत. आता कसं असतं, सरकारमध्ये एक कमिटी असते, थ्रेट असेसमेंट, कोणाला संरक्षण द्यायचं कोणाला नाही द्यायचं. पण हे ना खूप मर्यादा याला. आता खूप जग बदललं आहे, इन्फॉर्मेशन, इंट्युशन, खूप गोष्टी आता यायला पाहिजे. दुर्दैवाने आपल्या देशातली सरकारी यंत्रणा खूप मागे आहे. FBI, Mossad, Chinese intelligence हे खूप वेगवेगळ्या टेक्निक्सचा उपयोग करतात आपल्या देशाची सुरक्षा व्यवस्था, नागरिकांची सुरक्षा व्यवस्था होण्यासाठी. तुमचं काय झालं माहिती का, तुम्ही फक्त पोलीस स्टेशनचे रिपोर्ट, CIDचे रिपोर्ट, ह्यांना ना खूप मर्यादा आहे. ह्यांचे रिसोर्सेस खूप कमी झाले आहेत, खबरे कमी झाले आहेत. CCTV, mobile call records ह्याला ना खूप अर्थ राहिलेला नाही आहे फडणवीस साहेब. तर मी तुम्हाला ना खूप इनपुट्स देणार आहे जे जे माझ्याकडे येतात. आता काय होतं, 92 साली ना मी एकदा बांधकाम करत होतो मनशक्ती केंद्रामध्ये, तर मला अचानक स्वामीजींनी बोलवलं की एक शिबिर मी घेतो आहे, वर्ग घेतो आहे, तुम्ही या. तर मी त्या वर्गाला बसलो आणि तुम्ही आश्रमात विचारू शकता ही गोष्ट. तर तिथे स्वामीजींनी काय सांगितलं की प्रत्येकाच्या जगामध्ये इन्फॉर्मेशन वाहत असते, प्रत्येकाच्या मेंदूमध्ये ती वेव्ज येतात, तर काही मेंदू ते डिकोड करू शकतात. आता तुम्ही जर FBI अमेरिकेत वगैरे बघितलं तर अशा लोकांचा उपयोग केला जातो. तोच एक सोर्स आहे असं नाही, हा एक अभ्यासाचा विषय. दुर्दैवाने काय झालं माहिती का, माझा राष्ट्रीय हितासाठी उपयोग फारसा केला गेला नाही, पण राजकीय नेत्याने त्यांच्यासाठी उपयोग माझा करून घेतला, हे दुर्दैव आहे. आणि ते मला त्याच्यात काही तक्रार नाही आहे. त्यांनी मला वापरून फेकून दिलं, हा त्यांच्या ट्रॅजेडीचा भाग आहे. पण मुद्दा आता असा आहे ना, आता परिस्थिती खूप वेगवान झाली आणि बदललेली आहे आणि तुम्हाला एवढं नियंत्रण येणार नाही. तुम्ही जेव्हा बसता, तुमच्या आसपासचे लोक तुम्हाला काय सांगतात, त्यांना किती इन्फॉर्मेशन ॲक्सेस आहे, प्रोसेसिंग कसं होतं, इंटेलिजन्स कसं होतं. आज इस्रायलवर पण जेव्हा हल्ला झाला हमासचा, तर ते चकले, सगळं असूनसुद्धा.
बरोबर आहे. त्यांनी नंतर हिशोब केला तो भाग वेगळा. थोडक्यात काय ना फडणवीस साहेब, मी तुम्हाला आता ज्यांच्या ज्यांच्याबद्दल आणि असं नाही समाजाबद्दल, देशाबद्दल, घडणाऱ्या घटनांबद्दल संभाव्यता. आता बघा 26/11चा जो हल्ला आहे ना, मला तारीख सांगता नाही आली, पण 3 नोव्हेंबर 2008ला मी राष्ट्रपतींना सांगितलं होतं जेवणाच्या वेळेस, रात्री डिनरला, की असा हल्ला मुंबईवर होणार आहे. मला लोकेशन नाही सांगता येणार. मुंबईचा स्फोट होणार आहे, तर बॉम्बस्फोट, हे स्वामीजींनी तारीखवार सांगितलेलं आहे. तर आम्ही त्या परंपरेतले लोक आहोत, सायंटिफिक थिंकिंगमध्ये लोक आहोत. आणि अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये ना, आता तुम्ही परदेशात जाता, मोठ्या मोठ्या लोकांना भेटता, पण तुम्ही हे लक्षात नाही घेतलं, त्यांची ताकद ना बिझनेस, धंदा, पैसा, राजकीय लोकांच्यात नाही आहे. त्यांची ताकद आहे संशोधन, अभ्यास, सूक्ष्म अभ्यास. आज संघाबद्दल, तुमच्याबद्दल ना जेवढा अभ्यास अमेरिकेत चालू आहे ना, तेवढा कुठे नाही आहे. हे तुमच्या लक्षात नाही आलेलं. सूक्ष्म अभ्यास ही सगळ्यात मोठी ताकद असते समाजाची, राजकीय नेत्यांची, समाजाची नेत्यांची. तर तुमचा प्रॉब्लेम आता झालेला आहे की महाराष्ट्राच्या प्रमुखपदी तुम्ही आलेला आहात आणि तुमची झापड लावलेली मानसिकता आहे ती बदला तुम्ही. तुमच्या आसपासचे लोक तुम्हाला सांगत नाहीत, त्यांना कळत नाही, इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग करण्याची पद्धत बरोबर नाही आहे, कळलं की नाही? आणि त्यामुळे मग काय होतं, थातूर मातूर गोष्टी तुम्ही करत राहता आणि मग दररोजची सगळी कटकटी, कधी निलेश घायवळ, ह्या तुम्ही अडकून पडता, तुम्हाला शांतता मिळत नाही. महाराष्ट्राच्या 30 वर्षामध्ये जे मुख्यमंत्री, गृहमंत्री झाले ना, कुणीही महाराष्ट्राच्या सुरक्षेवर गंभीर असा अभ्यास केलेला नाही. अमेरिकन सेनेटर्स वगैरे मी तुलना नाही करत, मी सांगतो तुम्हाला आधुनिक जग कसं आहे. त्यांच्याकडे जे लोक आहेत ना, असे सेमिनार्स घेतात एक्सपर्ट्स लोकांचे, अभ्यास करतात, चिंतन करतात. आपल्याकडे काय, कुठेतरी बॉम्बस्फोटाचा ईमेल आला हायकोर्टला की लगेच पळापळ, कुठेतरी काही धमकी दिली पळापळ, लगेच SIT स्थापन, लगेच चौकशी कमिटी, लगेच धाडी. आपलं सगळं ना असं वेंधळ आणि गोंधळ आहे, सगळा भोंगळ आणि जमावाचं आहे. तसं नाही चालणार आता, कारण धोका फार मोठा आहे. तर मी तुम्हाला सांगत जाईन काही काही गोष्टी, त्याचा तुम्हाला उपयोग करायचा तुम्ही करा, नाही करायचा सोडू दे, काय फरक पडत नाही.